हाय, राम राम जी, नमस्ते, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? चला, आज आहे रविवार. आज रविवार, संडे स्पेशल. तर संडे स्पेशल मध्ये आहे ना, तुम्ही बघत असाल माझा स्वयंपाकाचा आहे ना, व- ते बदललंय स्वयंपाकाचं, कारण आपण ते रूम खाली केलेला आहे आणि इकडं आलेलो आहे दुसऱ्या रूम मध्ये, जिथं अजून ही लिपाई काय झालेली नाहीये. आणि स्वयंपाक चाललाय आपला मस्तपैकी. तर स्वयंपाकामध्ये हे बघा, पनीर तळायचं चाललेलं आहे. पनीर तळती. आज स्पेशल आहे, स्पेशल. तुम्हाला माहिती आहे ना, आज अं, ऋषी रोहनला अं, ते नाही का नवरीकडचे लोक येणार आहेत. हा, आज नवरीकडचे लोक येणार आहेत, ह्यांच्यासाठी ते हे करायला अं, तिलक. तिलक म्हणजे नाही का ते रोका असतं. आम्ही पुरीचा रोक्का करून आलो, म्हणजे नवऱ्या बघून आलो, आम्ही पसंत करून आलो, आम्ही रोक्का करून आलो, ड्रेस वगैरे देऊन त्या पुरींला, हम्म साडी ड्रेस काय असतं ते देऊन त्यांना रोक्का करून आलो. आता आज ती लोक येणार आहेत आपल्या ऋषी रोहनला रोक्का करायला. हा, तर ते तिलक करायला. मग आज त्यांचं तिलक झाला ना, आज ते पण आहेत ना, मग त्यांची झाली पोरं, म्हणजे जावाई त्यांचे झाले आणि त्यांच्या लेकी आपल्या सुना झाल्या. हम्म, आज कधी पक्क काम आहे. त्याच्यानंतर मग आपण लग्न वर्षांनी करू आणि नाहीतर सहा महिन्यांनी करू, नाहीतर दोन महिन्यांनी करू, नाहीतर महिन्यांनी करू, त्याचं काय नाही. मग पोरी आपल्या झाल्या आणि पोरं त्यांची झाली आज ते. तर त्याच्यासाठी आहे ना काय काय आणले सांगू का? सकाळ सकाळ पहिले तर आहे ना, अजून काय आले नाहीत पाहुणे. <clears throat> माझे पण दीर यायला लागल्यात, माझे दीर यायला लागलेत, जावा यायला लागलेले आहेत. हा, आणि आहे ना ते यायला लागल्यात. तर आता मी आंघोळ वगैरे करून स्वयंपाकाला बसलेली आहे. तर स्वयंपाकाच्या आधी सांगते तुम्हाला, दोन किलो तर पनीर ह्या का तळायला लागलेली आहे बघा. हा, दोन किलो पनीर आणि दोन किलो मटर, मटर पनीरची भाजी बनवायची. हम्म अजून डाळ, हरडची डाळ, डाळ म्हणजे अं, ह्याची तुरीची डाळ. पोरं बघा किती कालवा करते ते. हा, आणि अं, राईस तीन किलो तांदूळ आणलेले आहेत, मस्त दिल्ली राईस, लांब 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 तांदूळ. स्वयंपाक मीच बनवणार आहे सगळा, स्वयंपाक मीच बनवणार आहे, कारण माझ्या हाताने मला बरं वाटतं बनवलेलं स्वयंपाक, अगदी टेस्टी बाज मस्त झणझणीत. हम्म आणि रायत्यामध्ये आहे ना तीन चार घराचं ताक आलेलं आहे आपल्या घरी, दाखवते मी तुम्हाला ते पण ताक. आणि अं, अं, रोट्या, रोट्या, कारण रोट्या छान लागतात. म्हणजे डाळ, भात, रायता, मटर पनीरची भाजी आणि रोट्या. आणि गोडमध्ये दोन किलो गुलाबजाम, गोडमध्ये दोन किलो गुलाबजाम. आणि आहे ना अं, आमच्याकडे आहे ना मिठ म्हणजे गोड आहे ना, आमच्याकडे ते रिवाज असते हरियाणामध्ये, इकडे ह्यांच्या इकडे अं, बुरा आणि अं, तूप.
बुरा आणि तूप द्यावं लागतं खायला त्यांना. तर मस्त तूप आणलेलं एक किलो किती अगदी ताजं आणि बुरा. तर त्यांचं जेवण जेव्हा मी वाढेल ना तेव्हा तुम्हाला एक व्हिडिओ थोडासा येईलच. पण आता मी काय करणार आहे माहिती आहे का, हे जे चाललंय ना हे सगळं दाखवते, लगेच अपलोड करते. बाकी व्हिडिओ दुसरा जे येणार आहे ना ते दुसरा अजून बघायसारखा येणार आहे. हा ते बघायसारखा म्हणजे पाहुणे रावळे जे पण येते ते एखादी नजर अशी मारणार, त्याच्यावर पण करणार मी कॅमेरा. मला टाइम नाही भेटला तरी ऋषी दुसरी पोरं करतील कोणी पण. हा कारण ऋषी रोहन तर काय करणार नाही, ते नवरदेव आहेत, आज ते नवरदेव आहेत, तर त्याच्यामुळे ते तर काय करणार नाहीयेत. हा तर चला मस्तपैकी ह्या माझं चाललेली तयारी तुम्हाला ना मोठं मोठं दाखवते काय काय तयारी केलेली आहे. चला तर हे बघा, हे पनीर तळायला लागलेलो आहे आपण. आणि मला वाटतंय तुम्हाला कळलं असेल मी काय बोलली कशाबद्दल का चाललेल्या प्रोग्रामात. दोन किलो पनीर आहे, तर थोडंसं तळून घेणार आहे, थोडंसं तळून मस्तपैकी हे बघा हे पनीर पनीर ह्या काही दोन किलो मटर आणि ह्या का त्याचा मसाला पण काढलाय. हिरवी मिरची, लसण, अद्रक, खडा मसाला आणि गंठे, गंठे म्हणजे प्याज, लस प्याज कांदा आणि इकडे टमाटर आणि धनिया त्याचा सॉस बनवलाय. सलाद मध्ये आपले गाजर, मुळी, काकडी आणि हे काय असं टाकलेलं आहे, हातरलेलं आहे बघा. हा का हा दाखवते तुम्हाला जरा. मी हे एक घाणा काढू द्या मला. स्वयंपाकाची पण तयारी चालली, काय करू. आणि अजून पाहुणे पण यायला लागलेले आहेत, माझ्या घरचे सासरचे पण यायला लागलेले आहेत आणि ऋषी रोहनचे तिकडचे पण यायला लागलेले आहेत. तर हे असं आपलं मस्तपैकी काम चालू आहे. आणि तुम्हाला जरा बाहेरचं पण दाखवते, स्वयंपाकाचं पण मध्ये मध्ये येईल. पण आता हे पहिला व्हिडिओ अपलोडच करावं वाटतंय मला. तर तिकडचं सगळं आपलं त्या रूम मधलं आहे ना सगळं इकडं आणलं, कारण ते ना हॉल केलाय बसायसाठी. जे पाहुणे रावळे येतील ना, जिथं आपण रोज राहतो ना, स्वयंपाक करतो ना, तिथलं मोकळं केलंय आज. तिथं आपलं पाहुणे रावळे आज येतील ना, तर ते पाहुणे रावळे बसायसाठी त्यांच्यासाठी केलेलं आहे मोकळं ते रूम. आणि दुसऱ्या रूम मध्ये पण असंच टाकलेलं आहे दरी, मेट दरी, ह्याला काय म्हणतात, मेट दरीच म्हणतात हे लाल लाल शाला, असं काहीतरी केलंय. थांबा मला गॅस कमी करू द्या, म्हणजे तुम्हाला मी बाहेरचं पण दाखवते. हो का पनीर दोन किलो आणलेलं आहे बघा, कारण पाहुणे लय येणार आहेत आज दिवसभर. तर हे असं तळून घेते जरासं, म्हणजे खायला जरा कडक पण राहतं आणि चांगलं पण लागतं. हा स्वयंपाकाला मला लय येतं बरं का मस्त स्वयंपाक करायला. तर आता सगळं स्वयंपाक मीच करणार आहे. तर चला तुम्हाला जरा कमी केलेला आहे गॅस, तुम्हाला जरा फिरून आणते बाहेर. तर हे हे आपलं असं आज ठेवलेलं, हे काय अजून केलेलं नाही, प्लास्टर करता येईल नंतर. त्या पाहुण्यांना म्हणलं सुद्धा मी, म्हणलं काहीच नाही झालं आमचं, कसं काय तुम्ही असं नाही म्हणतात का आम्हाला पटलंय म्हणलं, तुमचं पोरं पटली, घर पटलंय, सगळं पटलंय म्हणलं. हा ताक दाखवते तुम्हाला. आणि हे हे ताक, हे बुरा आहे बघा, तुम्हाला दाखवते बुरा. हे तूप, तूप कुठे गड्या, हा का, हे तूप आणलेलं आहे आज, गावरान तूप बरं का, म्हणजे म्हशीचं. हा का, तूप आणि बुरा. ह्या तुपामध्ये तूप कडवायचं पहिलं, तूप कडवून आणि त्याच्यामध्ये हे बुरा, बुरा म्हणजे पिठी साखर नसते का आपली, त्याचा एक प्रकार आहे पिठी साखर ते. आणि हे आहे आपलं ताक. हे का, दोन तीन घरातून ताक आलं. एक तर हे आलंय, हा एक हे ताक आलेलं आहे, ह्याचा रायता बनवायसाठी. हा का, हे असं हे ताक आहे, अगदी ताजं ताजं ताक आलेलं आहे. हा, तिथं पनीर लागलंय व्हायला. आणि हे असं हातरून टाकलंय, दहा खुर्च्या पण मागवल्यात असल्या. हा, आणि हे आपली रसोई इकडं, आपलं हे स्वयंपाकाचं आहे ना, तर मी आज इकडे केलेलं आहे ह्या साईडचं, ह्या साईडमध्ये स्वयंपाकाचं केलेलं आहे बघा. पाहुणे आले म्हणजे आपलं इकडे बसत्याला. ह्या का, हिथं आहे ना आता, आता पाणी ठेवलंय आंघोळीला, त्याच्यामुळे ना आता आपण स्वयंपाक इथं करतो बघा. मंदिर आपलं इथं आहे, स्वयंपाक आपला इथं असतो. तर आज इथलं उचललंय आणि आज इकडे असं मस्तपैकी हे का, पाहुण्यांना बसायला हो. हा का, हे दोन असे बेड शीटमध्ये हे आहे ना, ही खाट आपली अशी लावायची आणि मेज खुर्ची पण टाकायची. तर ही अशी तयारी इकडची आपली. हा, चला दाखवते तुम्हाला अजून. आणि हे बघा इकडं हे दुसरा आपला रूम, हे दुसरा रूमचं असं तयारी केलेली आहे बघा. काय नाही प्लास्टर नाही, काय नाही, काय नाही, पण आपलं थोडक्यात थोडकं पाहुणे याच्यात म्हणून हे. तर ह्या ह्या खुर्च्या पण आलेले पोरं बघा पहिले. हाय कर दे.
हाय.
हे मानी काळू अगा सोहन हाय, अनुज, ऋषी,
राम भाई सारे भैया ने
हाय.
रोहन. हे ऋषी रोहन नवरदेव बर का. हा हा,
सारे प्रेजेंट
कच्चे कच्चे मान
कच्चे कच्चे कच्चे.
प्रेझेंट भाई.
हे काय मेज खुर्ची आणि हे हे हातरायचे अजून, हे हातरायचं हो का इथं. हा, मी पण तयार झालेली आहे चांगली मस्तपैकी. मस्त सफाई सुफाई चालली, पोरांची कामं चालत आपल्या आपल्या प्रकारे सगळी कामं करायला लागल्यात. तर हे अशी तयारी केलेली आहे बघा. हा, तर हे इथं चाललेलं आहे. तर कसं वाटतंय तुम्हाला? आज पाहुणेला येणार आहेत. बाहेर पण लय सफाई केली बाहेरची, तर तुम्हाला दाखवू का? पंधरा टाकलंय मी.
रिपोर्ट दूंगा ये थाने में जाके.
हे का असं, हे किती मस्त सफाई केली बघा पोरांनी. तिकडपर्यंत केली झाडून, तिकडून लांबपर्यंत, त्या कोपऱ्यापर्यंत.
थाने में रिपोर्ट दूंगा.
थांब रे, त्या आहे ना हे का इकडपर्यंत ना, का असं मस्त सफाई सगळी केली.
रिपोर्ट क्या रिपोर्ट दी?
हे त्यांचे त्यांना पाहुणे रावळे त्यांना, त्याच्यामुळं. तर चला आता नवरदेव काय म्हणतोय? हाय तर कर दे, हसत दे.
हाय.
होय, एक नवरदेव पण मोठा ह्यो, हे मोठे नवरदेव. टाटा. तर चला, अनुज हो का काम चाललंय. अ पिल्लू माझं अनुज माहितीये का, हे माझ्या भावाचं पोरग लागतंय बघा. अनुज काम चाललंय अनुजचं पण. तर चला आता मस्तपैकी मयूर हे पाणी पण भरून ठेवलेलं आहे पाहुण्या रावळ्यांसाठी. हा, आणि घरात भांड कुंड सगळं घासून घुसून काही सुद्धा ठेवलेलं नाही सगळं. आणि मी एकटीने केले ना, आजारी आहे बरं का त्यात मी सगळे. ह्या काही पातेले पण काढल्यात. आता ह्याच्यामध्ये भाज्या बनवायच्यात मला. ह्याच्यात आहे ना आपल्याला बनवायचे राईस आणि दिल्ली राईस आहेत, आणि ह्यात आहे ना आपल्याला मटर पनीरची भाजी बनवायची आणि कुकरमध्ये मी डाळ बनवणार आहे. तर अशा प्रकारे हे रसोई काय अजून चालू केलेलं नाही आपण. तर चला आता तुम्हाला दाखवलं बरं का आता सगळं. आणि मी काय करते माहितीये का, हा गुलाबजाम पण आणलेले दोन किलो. तुम्ही म्हणता असता तर गुलाबजाम सुद्धा दोन किलो गुलाबजाम आणलेले दोन किलो. हा, तर ते पण आणलेले. आणि आता आहे ना मस्त स्वयंपाकाचं मलाच करायचंय सगळं. तर चाललंय आता, येतील तेव्हा नंतरचा व्हिडिओ नंतरच येणार आहे, आता काही येणार नाही. आता मला कामाचं लय प्रेशर झालेलं आहे जास्त. तर आता मी स्वयंपाकाला बसले बघा आणि स्वयंपाक करून घेते पहिला, आहे का नाही. मग मस्तपैकी थंडी पण वाजते, बरे बरं पण वाटत नाही. गोळ्या घेतल्यात लय मोठे गे गोळ्या घेऊन गळाच नीट नव्हता होत, काय माहिती काय झालंय गळ्याला. तर चला आता लय काम आहे, लय काम आहे. तर थोडासा तुम्ही बघा बरं का एवढा व्हिडिओ, आणि नंतरचा व्हिडिओ येतील ना तर ते ते पुरीकडचे पाहुणे येणार आहेत, नवरीकडचे. नवरीकडचे पाहुणे आहेत आपल्या पोरांना बघायला, म्हणजे हा म्हणून त्यांना जे पण काय आणते ना ते तुम्हाला दाखवेल मी. हे चला, आज लय मोठा दिवस आहे आपल्यासाठी, तुमच्यासाठी पण माझ्यासाठी पण. कारण आहे ना आतापर्यंत लय काम करून करून कंटाळा आला, कोणतरी करणार येणार आहेत आपल्या घरात. हा चला तर मग दाखवते तुम्हाला पुढे पुढे. घ्या सगळ्यांनी काळजी आणि व्हिडिओ बघा आणि सगळ्यांनी लाईक करा, लाईक करा, कारण आता लाईक करायची लय गरज आहे तुम्हाला. कमेंट पण टाका, कमेंट पण टाका, दोन वर्ष झालं कमेंट पण टाका व चांगले चांगले मस्त पैकी ताई छान चाललंय, ताई बरं चाललंय, ताई आम्हाला लय आवडलं, असं काहीतरी म्हणा, मला लय बरं वाटेल. हा तर चला बाकी आहे ना, घ्या तुम्ही आपापली काळजी आणि व्हिडिओ जरा बघत राहा बरं का. हा चला बाय.